अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, उंबरठ्यावर हळदीचं पाणी शिंपडण्याचे हे सात चमत्कारिक फायदे आहे. एक, घराच्या उंबरठ्यावर हळदीचं पाणी शिंपडल्याने सकारात्मक ऊर्जा येते. दोन, उंबरठ्यावर हळदीचं पाणी शिंपडल्याने राहूचे दुष्परिणाम घरावर होत नाही. तीन, घराच्या मुख्य दरवाजावर श्री गणेशाचे पुत्र शुभलाभ स्थापित केले जातात. त्यामुळे त्यामुळे मित्रांनो, हळदीचे पाणी शिंपडल्याने अनेकदा तुम्ही पाहिलं असेल, पण असं का जा केलं जातं याचा कधी विचार केला आहे का? हे करून काय फायदा मिळतो? तुम्हाला याबद्दल माहिती नसेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. वास्तविक पाहता ज्योतिषशास्त्रामध्ये घरातील मसाल्यांचा संबंध ग्रहांशी जोडण्यात आला आहे. पूजेत काही मसालेही वापरले जातात. हळद देखील यापैकी एक आहे. आयुर्वेदात हळद खूप फायदेशीर असल्याने सांगितले गेले आहे की ज्योतिषशास्त्रातही तिच्या गुणधर्माविषयी बोलले जाते. हळदीचे पाणी चमत्कारिक मानले जाते. हळदीच्या पाण्याचे उपाय केल्याने घरातील विविध समस्या आणि प्रत्येक दुःख नाहीसं होतं. असं मानलं जातं, घराच्या उंबरठ्यावर हळदीचं पाणी शिंपडण्याने अनेक फायदे सांगितले आहेत. जाणून घेऊया ज्योतिषशास्त्रात त्याचे काय फायदे आहेत. एक, हळद अतिशय पवित्र मानली जाते. म्हणूनच घराच्या उंबरठ्यावर हळदीचं पाणी शिंपडल्याने सकारात्मक ऊर्जा येते आणि घरात सुख शांती नांदते. पूजेतही हळदीचा वापर होतो. असे म्हणतात की घराच्या उंबरठ्यावर हळदीचं पाणी शिंपडल्याने घरातील नकारात्मक शक्ती निघून जाते आणि संकटेही टळतात. तीन, ज्योतिषशास्त्रानुसार घराचा उंबरठा हा ग्रहांचा केंद्रबिंदू मानला जातो. म्हणूनच असे मानले जाते की उंबरठ्यावर हळदीचं पाणी शिंपडल्याने घरातील वास्तू आणि ग्रहदोष दूर होतात. चार, ज्योतिषशास्त्रानुसार घराचा उंबरठा राहूशी संबंधित मानला जातो. म्हणूनच उंबरठ्यावर हळदीचं पाणी शिंपडल्याने राहूचे दुष्परिणाम घरावर होत नाहीत आणि घरात सुख, समृद्धी आणि वृद्धी होते. पाच. घराच्या मुख्य दरवाजावर श्री गणेशाचे पुत्र शुभलाभ स्थापित केले जातात. त्यामुळे उंबरठ्यावर हळदीचं पाणी शिंपडल्याने घरात सर्व शुभकार्ये होतात. असे मानले जाते की दररोज उंबरठ्याशी स्वस्तिक काढून नंतर त्यावर हळदीचं पाणी शिंपडल्यास माता आणि घरात लक्ष्मीचा वास कायम राहतो. सात. ज्योतिषशास्त्रानुसार हळदीच्या पाण्यात एक रुपयाचे नाणे बुडवून त्याने उंबरठ्यावर पाणी शिंपडून रुपया देव्हाऱ्यात ठेवल्यास जीवनात पैशाची कमतरता कधीच भासत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.